नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय PCMC news. अर्थात अनोख्या सफरीची अनोखी सवारी आली रे आली PCMC ची सवारी जनतेच्या दारी. आणि माझ्या शेजारी बसलेत अर्थात सिद्धेश्वर बारणे, प्रभाग क्रमांक 24, थेरगाव, दत्तनगर, गुजरनगर, आदित्य बिर्ला रुग्णालय आणि बाकीचा सगळा परिसर. पण आता pimpri चिंचवडमध्ये खऱ्या अर्थानं चर्चा आहे ती प्रभाग क्रमांक 24ची आणि त्याच निमित्तानं आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळे पहिल्यांदा मला सिद्धेश्वरजींना आज प्रश्न विचारायचा, या PCMC सवारीत बसून तुम्हाला काय वाटतंय, काय सांगता येईल या विषयाबद्दल?
परत प्रश्न करा.
या PCMCच्या सवारीत बसल्यानंतर काय वाटतंय? एक अनोखी सफर, अनोखी वेगळा प्रश्न आहे, वेगळ्या पद्धतीने आपण मुलाखत घेतोय, काय वाटतंय पहिल्यांदा?
या सवारी रथामध्ये बसल्यावरती मला म्हणजे बरेचसे प्रश्न मनात येत आहेत. हा रथ जो आहे हा रथ मला नक्कीच pimpri चिंचवड महानगरपालिकेच्या सभागृहापर्यंत, इमारतीपर्यंत घेऊन जाईल अशी अपेक्षा आहे.
अच्छा, म्हणजे या सवारीतून विजय रथात बसणार असं तुम्ही म्हणताय.
हो हो.
बर, आता आणखी एक महत्वाचा मुद्दा, या प्रभागामध्ये जी फाईट आहे आता ती 1 to 1 आहे, भाजप वर्सेस शिवसेना अशी, आणि तिकडे तर खासदार पुत्र आहेत. आणि मागे आपण मुलाखत घेतली होती त्यावेळी तुम्ही तुम्हाला म्हणालाच होतात की माझी लढाई खासदारांविरोधांची लढाई आहे. काय सांगताल याबद्दल पहिली प्रतिक्रिया आता?
मी थेरगावचा पुत्र आहे आणि माझ्या विरुद्ध जे आहे ते खासदारांचे सुपुत्र अशी लढत आहे. पुत्र आणि सुपुत्र हे शब्द आपण लक्षात घ्या.
बर बर, खरं तर आता त्यांनी सवारीत बसून हे क्लिअर केलेलं आहे की मी तर आता इथूनच महापालिकेत जाईन. मला एक आणखी सिद्धेश्वर भाऊ असं विचारायचं की मुळात या परिसरामध्ये म्हणजे अगदी तुमच्या वडिलांपासून अगदी मातोश्रींपासून आतापर्यंतचा हा थेरगावचा परिसर तुमच्या संपूर्ण कुटुंबाला जाणतो, विकास झालेला पाहिलेला आहे. पण आत्ता इथं लढाई कशी आहे जनशक्ती विरुद्ध तुम्ही जेव्हा या ठिकाणी पाहताय, तर आता अशी चर्चा आहे बाहेर की बाबा आता राजरोसपणे या ठिकाणी प्रचार कमी आणि बाकीच्याच गोष्टी होत आहेत, खरं आहे काय?
जनशक्ती ही आमच्या पाठीशी आहे आणि जनशक्ती पाहिल्यानंतर धनशक्तीच्या उमेदवारांनी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा वापर करण्यासाठी या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. परंतु ह्यासाठी थेरगावची जनता ही माझ्या पाठीशी आहे, माझा मित्र परिवार माझ्या पाठीशी आहे, त्यामुळं मी ही निवडणूक सहज जिंकू शकतो. ही निवडणूक जी आहे जी धनशक्ती आणि जनशक्ती अशी होणार आहे.
बर, आता तुम्ही जे काही फिरताय सगळीकडे आणि अक्षरशः पायाला भिंगरी लावून गेली, इतके दिवस प्रचारात आहात, अगदी आता 2च दिवस शिल्लक राहिलेले आहेत, आता कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला या प्रभाग क्रमांक 24 मध्ये?
मी काल देखील सांगितलं, काल जी आपली मुलाखत झाली त्यामध्ये मी देखील बोललो होतो की आम्ही प्रभागात फिरत असताना बऱ्याचशा ठिकाणी जसा दिवाळीचा सण येतो अशा पद्धतीने आमचं स्वागत केलं जाते. नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक अशा महिलांनी देखील या ठिकाणी आम्हाला चांगला प्रतिसाद आणि शुभेच्छा आशीर्वाद दिलेले आहेत.
बर, मुळात म्हणजे मला असं म्हणायचं की तुमचा दिवस उगवतो कसा आणि रात्र कशी संपते, कारण की सतत कार्यकर्त्यांसोबत, सतत सगळे समर्थक तुमच्यासोबत असतात आणि पक्षाचे देखील कार्यकर्ते. मग या सगळ्या दरम्यान तुमची, आपण म्हणतो ना बाबा, जेवण पाणी हे सगळे वेळेत व्हायला पाहिजे, कशी काळजी घेतात स्वतःची आणि कार्यकर्ते खास तुमच्यासाठी काय काळजी घेतात?
मी माझी स्वतःची काळजी घेत नाही, परंतु मित्रपरिवार, कार्यकर्त्यांची नक्कीच काळजी घेतो. वेळ झाला की त्यांना सांगतो आपण पहिले स्वतः जेवण करून घ्या, परंतु त्यांचं सर्वांचं जे काही वेळेनुसार शेड्यूल आहे ते पूर्ण करून ते त्या त्या ठिकाणी त्यांचा स्नेहभोजन एकत्रितरित्या करतात. त्यानंतर पुन्हा रात्रीच्या वेळी आम्ही उद्याचं काय काम आहे त्याचं नियोजन केलं जातं. परंतु मी एकच सांगितलेलं आहे की आपण आपल्या शरीराची देखील काळजी घ्या. मी त्यांची काळजी घेतो, कारण ते माझी काळजी करण्यासाठी आणि माझ्या कामासाठी ते सतत धडपड करत असतात. परंतु मला झोपायला पहाट होती, पहाट झाली म्हणजे थोड्या वेळाचेच थोड्या वेळाने काही तासाने दिवस उगवतो, सूर्य उगवतो. त्यांच्या अगोदर मी उठलेलो असतो आणि माझ्या कामाला सुरुवात झालेली असती आणि त्यानंतर देखील ते माझ्याबरोबर दिवसभर माझ्या सोबतीला असतात.
परवाच आपण शंकर भाऊ जगतापांची मुलाखत घेतली, त्यावेळी त्यांना मी हा प्रश्न केला होता की प्रभाग क्रमांक 24चं काय, तिथे एक भाजपचे उमेदवार आहेत आणि त्याच्या जोडीला 3 पुरस्कृत, भाजप पुरस्कृत 3 अपक्ष उमेदवार आहेत, तर त्या ठिकाणी काय नेमकं होईल? तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की तिथे 100% चारीच्या चारी आमचे उमेदवार निवडून येणार, एवढा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. तुमचा विश्वास काय, तुमचा कॉन्फिडन्स काय?
अनेक वर्ष जगताप परिवाराबरोबर काम करतोय, भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय आणि ते काम करत असताना त्यांच्याकडनं मिळाली आम्हाला शिकवण आणि जी नागरिकांसाठी काम करायचं आणि या भागाचा विकास करण्याची जी दिशा आहे ती त्यांच्या नेत्रातनं आम्ही पाहिलेली आहे आणि म्हणूनच आम्ही ह्या ठामपणे सांगू शकतो, आमचे जे चारही उमेदवार आहेत, माझे तीन माझे पुरस्कृत उमेदवार आणि मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार, अनेक वर्ष काम करताना आम्ही सातत्यपूर्वक सातत्याने जनमानसामध्ये आहोत. त्यामुळं जनता आमच्या पाठीशी आहे आणि ती नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मतदानरूपी आशीर्वाद देऊन उद्याच्या काळामध्ये महानगरपालिकेच्या सभागृहात, महानगरपालिकेत आणि प्रभागाचा विकास करण्यासाठी निवडून देणार आहे.
बर, खरं तर प्रभाग क्रमांक 24 मध्ये तुमच्यासोबत जे तिघे आहेत, सगळ्यात मोठी चर्चा पॅनलचीच आहे की एक असं पॅनल आहे जे सतत एकत्र फिरतं, सतत एक विचाराने एक संगतीत फिरतं, ज्यामध्ये अगदी गणेशदादा असतील, शालिनताई असतील, करिश्माताई असतील, तुमचं पॅनल जे आहे त्या पॅनलची चर्चा इतकी व्हायला लागली आहे की पॅनलच्या माध्यमातून विकास कसा साधायचा, एकत्रित राहून एकच संगत असून कसा एकमेकांना जनतेने आधार द्यायचा, हे ह्या पॅनलकडून शिकावं अशी आता चर्चा pimpri चिंचवडमध्ये व्हायला लागली.
हो, नक्कीच. गेले निवडणुकीची धामधूम सुरू झाली त्या अगोदर देखील आम्ही चारही जण एकत्रितरित्या काम करत होतो, एकत्रितरित्या प्रभागात फिरत होतो आणि फिरताना नंतरच्या काळामध्ये निवडणुकीची तारीख डिक्लेअर झाली. निवडणुकीची तारीख डिक्लेअर झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमच्या चारही जणांना उमेदवारी देण्याचं निश्चित झालं आणि हे निश्चित झाल्यानंतर आम्ही त्या अगोदर जे काही उपक्रम राबवले त्या चौघही बरोबर होतो आणि पुन्हा निवडणुकीला सामोरे जाताना फक्त चारच जण होतो. हे विरोधकांनी जाणलं आणि हे विरोधकांनी जाणल्यावरती त्यांना माहीत होतं हे नक्कीच हे 100% हे विजयी आहेत, मग ह्यांना कसं कुठे अडथळा निर्माण करायचा यासाठी त्यांनी व्यूहरचना आखली आणि ती व्यूहरचनेमध्ये आमचे 3 उमेदवार त्यांना त्या ठिकाणी त्यांचा AB form वेळेत सादर करता आला नाही, त्यामुळं त्यांना पुरस्कृत उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली आणि पुन्हा आम्ही एक कमळ आणि 3 इतर चिन्ह असलेले हे 4 जणांचं पॅनल, 4 उमेदवार पुन्हा एकत्र ठामपणे जनतेसमोर निवडणुकीला सामोरे जात असताना आज विरोधकांना पुन्हा त्या आमच्या चारही जणांमुळं घाम फुटलेला आहे.
बर, अगदी आता एक शेवटाकडे येतो. मला एक असं म्हणायचं आहे, आता तुम्ही जेव्हा प्रचाराला निघता घरातून अर्थातच, आणि मग शेवटी रात्री आता म्हणताय की पहाटच अगदी होत असते, 1-2 तास झोप मिळते. या सगळ्या दिवसांमध्ये आता प्रचारही अगदी उद्या परवापर्यंत आणि मग संपत आलाय. उद्या आणि परवा काय पद्धतीनं ठरवलेलं आहे नियोजन, कशा पद्धतीने लोकांसमोर जाणार आहात आणि कोणती मागणी किंवा काय विकासात्मक मुद्दे घेऊन तुम्ही जाणार आहात?
विकास करण्यासाठी माझं कुटुंब, माझा परिवारातील जो माझा परिवार आहे, मी एक उमेदवार जरी असेल किंवा ह्या अगोदर माझे वडील सरपंच होते, आई नगरसेविका होत्या, मी नगरसेवक होतो. आम्ही विकास करताना आमच्या भागाचा विकास होत असताना रस्ते, त्यासाठी लागणाऱ्या काही इतर नागरिक सुविधा ते देण्यासाठी अनेक वर्ष प्रयत्न केले. त्यामध्ये आम्ही स्वतःच्या घरची जमीन देखील ह्या परिसराच्या रस्त्याच्या विकासासाठी जाळं एकमेकांना सुविधा नागरिकांना दळणवळणासाठी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या आहेत. आणि भविष्यात देखील महानगरपालिकेने आमच्या जागेवरती आणखीन आरक्षणं दिलेली आहेत, परंतु ती आरक्षणं महापालिकेने जर स्वतःहून मागणी करून जर पत्रव्यवहार करून जर मागितली तर ते देखील महापालिकेला नागरिकांच्या भविष्यकाळातील सुखसुविधांसाठी दिली जाईल. आणि असं करत असताना आम्ही खूप आमचं जमीन खूप या भागात आमची खूप मोठी जमीन आहे कुटुंबाची, एकत्र कुटुंब आहे, त्यामुळे आमच्या जमिनीवरती बरेचसे आरक्षणं देखील आलेली आहेत आणि ती आरक्षणं आम्ही महापालिकेला नागरिकांच्या याच्यासाठी उपलब्ध करून देऊ.
नक्कीच सिद्धेश्वर भाऊ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खरं तर आता प्रभाग क्रमांक 24 मध्ये अ जागेवर जी सगळ्यात मोठी लढत आहे याला आपण बिग फाईट म्हणू. आताच तुम्ही सांगितलं पुत्र विरुद्ध सुपुत्र अशी लढत आहे. अर्थात या लढतीच्या अगदी पहिल्या टप्प्यामध्ये जेव्हा तुमच्या दोघांची लढत समोर आली आणि मग जो प्रचार सुरू झाला आणि आता खरं तर सगळीकडे या लढतीवरच pimpri चिंचवडकरांचं जास्त लक्ष आहे. आत्ताच तुम्ही सुरुवातीला म्हटलात की सवारीमध्ये बसलोय आणि आता विजय रथामध्ये प्रवास माझा पुढचा होईल, पण त्याच विजय रथातून तुम्ही विकास गंगा खेचून आणाल आणि प्रभाग क्रमांक 24 मध्ये निश्चितपणे विकास कराल अशी अपेक्षा इथली जनता बाळगतीये. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सिद्धेश्वर.
धन्यवाद.